आज मी ही गावरान नाचणी आहे ना, त्याचं मोड आणून पीठ तयार करणार आहे. तर तुम्ही म्हणाल असं मोड आणून पीठ तयार करण्यापेक्षा डायरेक्ट पीठ का नाही तयार करत? तर मोड आणून केलेल्या पिठामध्ये जे नाचणीमध्ये जे पोषक घटक असतात त्याचा जो फायदा आहे तो जास्त प्रमाणात आपल्याला होतो. याच्यासाठी ते मोड आणून पीठाची आपण रेसिपी केली तर ती आपल्या आरोग्यासाठी चांगली असते. आता ह्याची जी एक रेसिपी आहे मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. सध्या आता आपण ह्याचं पीठ कसं तयार करायचं मोड आणून ते बघूया. तर त्यासाठी ही मी गावावरनं आणलेली नाचणी आहे. याला इंग्लिशमध्ये रागी आणि कोणी नांगली असंही म्हणतात. तर ह्याच्यामध्ये ना कोंडा असतो, तर तो कोंडा मी आता काढून घेतला आहे, पण थोड्या प्रमाणात तो कोंडा ना राहतोच. तर त्यासाठी आता मी ना इथे ही बाटली घेतली आहे. ही माझी मोड आणण्याचं हे भांडं आहे काचेचं. तर तुम्ही म्हणा प्रत्येकाकडेच असं भांडं नसतं, तर त्याचं मी तुम्हाला कारण नंतर सांगणार आहे. तर इथे आता मी स्वच्छ धुवून ती पाणी घालून एक दिवस चांगलं भिजत ठेवणार आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी पाणी काढून आपल्याला मोड आणायला ठेवायचं आहे. तर इथे आता हा दुसरा दिवस आहे आणि ह्याच्यातलं जे पाणी आहे ना, नाचणी चांगली भिजली गेली आहे. तर मी आता ह्याच्यातलं पाणी सगळं काढून टाकणार आणि जवळजवळ ना नाचणीला मोड यायला 2 दिवस लागतात. तर मी आता आज असंच ठेवणार, पाणी निथळून ते थोडंसं भांडं तिरपं करून ठेवणार, त्यामुळे एक्स्ट्राचं अधिकचं जे पाणी असेल ते निघून जाईल. आणि मग दुसऱ्या दिवशी आता नाचणीला मोड आणण्यासाठी ना सकाळ संध्याकाळ त्याचं पाणी बदलायचं असतं, तरच छान मोड येतात. आणि आता मी 2 दिवस असं केलं आणि आज तिसरा दिवस आहे, म्हणजे पाणी निथळल्यानंतर तिसऱ्या दिवशी 2 दिवस तर नाचणीला मोड यायला लागतात. तर बघा किती छान मोड आलेले आहेत. तर हे जे मोड आहे ना, आता तुम्ही प्रत्येक जणांकडे काय असं भांडं नसतं, तर त्यासाठी आपण अशा सुती कपड्यामध्ये पण करू शकतो. तर मी आता हे एक दिवस ही नाचणी जी आहे ना ती भिजवून घेतली आणि त्याच्यानंतर इथे आता कपड्यामध्ये, सुती कपड्यामध्ये बांधून ठेवते. पण सुती कपड्यामध्ये मोड तर चांगले येतात. आता तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये असं झाकून ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जर प्रत्येकाकडे आजकाल एक कॅसरॉलचं भांडं असतं, तर तुम्हाला मोड आणायचं असेल ना, तर एकदा तुम्ही ह्या कॅसरॉलच्या भांड्यामध्ये पाणी निथळून ठेवून बघा, खूप छान याला मोड येतात. आता आपण 2 दिवसाने ही नाचणी बघूया. बघा किती सुंदर याला मोड आले आहेत. म्हणजे त्या मी ज्या काचेच्या भांड्यात ठेवलं ना त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये मोड चांगले आले. पण ह्याच्यामध्ये एक ना म्हणजे काय होतं की आपण जेव्हा ती काढतो ना त्या कपड्यातनं, तेव्हा पूर्ण त्या सुती कपड्यामध्ये असं रुतून बसते आणि काढताना खूप त्रास होतो. आणि हे बघायला इतके छान मोड आले आहेत, ते एकामेकामध्ये गुंतून गेले आहेत, इतके छान मोड येतात.
तर आता हे ना मोड आलेली जी नाचणी आहे ना ती मी उन्हामध्ये सुकवून घेणार. समजा ऊन नसेल तर तुम्ही घरामध्येच फॅनखाली सुकवू शकता, पण घरामध्ये सुकवल्यानंतर जर समजा जास्तीचं ऊन मिळालं नाही, तर सगळ्यांकडेच काय ऊन नसतं, तर त्यांनी काय करायचं, फॅनखाली सुकवून ते आपण ती नाचणी आपण थोडीशी अशी गरम करून घ्यायची. आता मी चांगली थोडीशी गरम म्हणजे ह्याच्यात जे ओलावा असेल तर निघून जाईल. आणि आता मी ही जी नाचणी आहे ना ती मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. तर मी आता ही फिरवून घेते आणि बघा ह्याची आपण फिरवल्यानंतर ह्याचं जे पीठ आहे ते चाळून घ्यायचं, कारण पहिल्याच ह्याच्यामध्ये ती पूर्ण असं त्याचं पीठ तयार होत नाही. मग चाळून घेऊन थोडीशी नाचणी राहते, पुन्हा आपण ती मिक्सरला लावून चाळून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे बघा थोडीशी जाड नाचणी राहिलेली आहे, तर पुन्हा मी मिक्सरला लावून घेते आणि अशा प्रकारे हे पीठ तयार करून घेणार. तर ही नाचणी पीठ तयार करून घेतल्यानंतर ना अगदी उत्तम आहे, म्हणजे अगदी लहान मुलांपासून जे वयोवृद्ध आहेत त्यांना ना असं मोड आलेल्या नाचणीचं ना तुम्ही पदार्थ रेसिपी करून घाला. अगदी मस्त, म्हणजे बऱ्याच रेसिपी होतात ह्याच्या. तुम्ही आप्पे म्हणा, सूप म्हणा, त्याच्यानंतर आंबील होतं याचं, त्याच्यानंतर तुम्ही उकड म्हणा, ती पण तुम्ही करून देऊ शकता. बघा म्हाताऱ्या माणसांना ना खायला जमत नाही किंवा कधी कधी कडक, मग त्यांना हे सूप म्हणून पण तुम्ही या नाचणीचं जर दिलं ना तर ते फार उत्तम आहे. आता मी ना ह्याचे आप्पे केले. तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.